मानोरा तालुक्यातील ग्रामभुली या गावाच्या विकासाकरिता रणांगणात उतरले परिवर्तन पॅनल. प्रतिनिधी अवधूत राठोड. मानोरा तालुक्यातील ग्रामभुली येथील गावाच्या विकासाकरिता निवडणुकीच्या रणांगणामध्ये परिवर्तन पॅनलचे सदस्य निवडणुकीचा फॉर्म भरण्याकरता मोठ्या थाटामाटात वाजत गाजत शुक्रवार दिनांक दोन डिसेंबर दोन हजार बावीस रोजी मानोरा तहसील कार्यालयामध्ये फॉर्म भरण्याकरता आले. याचे छायांकन महाराष्ट्र न्यूज ट्वेंटी फोर लाईव्हचे कॅमेरामॅन कैलास राठोड तसाच त्यांची मुलाखत माणिक राठोड यांनी घेतली. तर आपण बघू शकता थेट महाराष्ट्र न्यूज ट्वेंटी फोर लाईव्हच्या माध्यमाद्वारे. वाशिम जिल्ह्यातील अनेक गावोगावी थेट जनतेतून सरपंच निवडण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. दोन हजार बावीसची ग्रामपंचायत निवडणूक ही जंगी ठरणार असून प्रत्येक पॅनलने आपले प्रतिनिधी निवडणुकीच्या रणांगणात उतरवले आहे. असंच एक पॅनल मानोरा तालुक्यातील ग्राम भुली गावातील तहसील कार्यालयामध्ये निवडणुकीचा अर्ज भरण्याकरिता आले. मानोरा तालुक्यामध्ये तहसील कार्यालयात ग्रामपंचायतमधून अनेक ग्रामपंचायतीतून गावोगावात नागरिक महिला आपणाला दिसत आहे. ही गर्दी, हा जल्लोष ग्रामपंचायतचे सरपंच पंचवार्षिक निवडणूक असल्याकारणाने गावागावामधून नागरिकांची जिकडे तिकडे बघाल तर गर्दीच गर्दी आहे. भुली गावात ग्रामस्थांनी अर्ज सादर करण्याकरिता हजेरी लावली. चला तर मग त्यांच्याविषयी प्रतिनिधी माणिक राठोड यांनी विचारलेले काही प्रश्न व त्यांची उत्तरे आणि छायांकन कैलास राठोड तथा अवधूत राठोड यांनी केलेले काही सायंकाळचे व्हिडिओज आपल्या माध्यमांद्वारे जाणून घेऊया. तत्पूर्वी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तोवर मी भाग्यश्री आपली रजा घेते. भेटूया पुढील बातमी सत्रात. नमस्कार.
आज आपण बघत आहे भुली या गावातून उमेदवार अर्ज भरण्याकरिता मानोरा या शहरामध्ये हजर झाले, तरी पण उमेदवार यांचं मत आपण ऐकून पाहू. तुम्ही आज या गावातून उमेदवारी लढण्यासाठी मानोरा शहरामध्ये फॉर्म भरण्यासाठी आले, तर तुमचं मत काय आहे या पॅनलमध्ये? जो आपला नवीन पॅनल परिवर्तन आला उभा केला, जसं तुमच्या गावामध्ये अशोक चव्हाण यांच्या विरुद्ध तुम्ही लढता, म्हणजे असं वाटतं तुमच्या या जो तुमच्या गावकरी तुम्हाला पूर्ण सपोर्ट देत आहे, त्याबद्दल तुमचं काय?
आम्ही अशोक चव्हाणसोबतच आतापर्यंत होतो आणि तो एक तरुण आहे म्हणून गावाचा काहीतरी विकास करत अशी आम्हाला त्यांच्यावर अपेक्षा होती. पण आम्हाला नाही का गेल्या पंधरा वर्षापासून आम्ही गावात बघत आहे की आम्हाला पाहिजे तसा विकास गावामध्ये दिसून आला नाही. गावामध्ये जे रस्ते आहेत, नाल्या आहेत, असे कितीतरी चौदाव्या पंधराव्या वित्त आयोगामधून गावामध्ये निधी प्राप्त झालेला आहे, पण त्या निधीचा योग्य विल्हेवाट त्यांनी लावलेला नाही आणि गावाचा जो विकास आहे तो कुठं दिसून पडत नाही. जिल्हा परिषद शाळेसाठी सुद्धा खूप मोठा निधी आलेला आहे, शैक्षणिक साहित्यासाठी निधी आलेला आहे, कोरोना काळामध्ये सुद्धा निधी आलेला आहे. पण हे जे जनतेसाठी पैसा आलेला आहे ते जनतेसाठी त्यांनी खर्च या सत्ताधारी नेत्यांनी केलेला नाही आहे. मग आम्हाला कुठंतरी त्यांच्याविषयी चीड निर्माण झाली आणि जनतेचा सुद्धा आक्रोश होता आणि जनतेच्या सर्व सर्वांच्या पाठिंब्यामुळे त्यांनी त्यांच्यामुळे आज आम्ही त्यांच्या विरोधामध्ये हे परिवर्तन नावाचे एक पॅनल आम्ही उभी केलेली आहे. आणि आमचा एकच ध्येय आहे, सबका साथ गावाचा विकास, यासाठी आम्ही सर्व सोबत आलेले आहोत. आणि आज जर उद्या जर आमची पॅनल निवडून आली तर आम्ही सर्व जनतेच्या मतानंच आमच्या गावाचा विकास करणार आहे, एवढं मी आज तुम्हाला सांगू इच्छितो.
धन्यवाद सर. तर त्याबद्दल तुम्हाला या पॅनलबद्दल शुभेच्छा देतो. तुम्ही एक भरभरीत निवडून याल अशी जनतेच्या अपेक्षा असतील आणि लागलेली आहे, कारण की तुमचा जो पब्लिसिटी आणि आपले उमेदवार जनता हे तुमच्या पाठीशी राहून तुमच्याशी लढण्याची हे करत आहे, तरी पण तुमचा जो पॅनल आहे यामध्ये कसं आहे, तुम्ही अजून समोरचं काय काय काम करू शकता तुम्ही जर निवडून आले तर?
पहिले आम्ही गावातल्या ज्या नाल्या आहेत, कुठेही आता हे नालीचे पाणी रस्त्यावर येत आहे, लोकांना नाही का येण्या जाण्यास चालण्या म्हणजे व्यवस्थित चालू शकत नाहीत लोक रस्त्यानं. जर गावाचा मेन रस्ता जर पाहिला तर त्याच्यातून ते रस्ता पूर्ण खराब झालेला आहे. तर असे जे विकासात्मक कामं आहेत ज्याच्यानं पूर्ण जनतेचं भलं होईल अशा कामावर आम्ही पहिले फोकस करणार आहे. आणि खऱ्या लाभार्थ्यांना ज्या घरकुल आहेत, सिंचन विहिरी आहेत, या योजना खऱ्या लाभार्थ्यांना पहिले मिळाल्या पाहिजे, नंतर आम्ही बाकीच्याचा विचार करू. अशा या उद्दिष्ट घेऊन आम्ही या ग्रामपंचायत इलेक्शनमध्ये उतरलेलो आहोत.
तर तुमचं नाव? माझं नाव अभिषेक दिलीप चव्हाण. मी मानोरा पंचायत समिती सदस्य आहे. मी या सर्कलचा सदस्य आहे. कोलोली सर्कल. तुम्ही आमच्या धुवाळाचा
बऱ्याच वर्षापूर्वी आधी माझे बंधू होते, जिल्हा परिषद सदस्य होते, माझे मोठे बाबा जिल्हा
भुलीला फुलुमरीचा फुलुमरीला आणि भुलीला या पॅनल मला तुम्ही सपोर्ट करताय, तुमचा सपोर्ट सपोर्ट आहे, तर मग या सपोर्टच्या या पॅनल नवे उभं केलं तर मग तुम्हाला या पॅनलसाठी काय म्हणायचं आहे?
हा पॅनल नुसतं कोणत्या नेता पुढाऱ्याचा नाही, सर्वसामान्य जनतेचा आक्रोश तयार झालेला आपल्या पॅनल आहे. हे लोक पंधरा वर्षापासून लाभापासून वंचित आहेत. सिंचन विहीर झाले, घरकुल झाले, छोट्या छोट्या ज्या योजना होत्या त्या लोकांना मिळाल्या नाही. पंधरा वर्ष त्या गावात जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, सरपंच राहिलेला लोकप्रतिनिधी, त्यांच्याकडून या लोकांना जे लोकांची आशा होती, युवकांचा जे युवकांचा प्रश्न म्हटलं की युवकांसाठीचे व्यायामशाळा, या सगळ्या गोष्टी त्या लोकांना मिळाल्या नाही. ही जनता आज सगळ्यात त्यांचे कामं पाडून, शेतीचे कामं आता तुम्हाला माहीत आहे, सगळे सर्वत्र शेतीचे कामं सुरू आहे. सगळे शेतीचे कामं पाडून ह्या पॅनल, नुसता हा पॅनल कोणत्या सरांचा किंवा असं कोणाचा नाही, हा इत्यंभूत पूर्ण लोकांचा आणि युवक मंडळाचा पॅनल आहे. त्यासाठी त्या पॅनलला आम्ही नक्कीच सपोर्ट करीन. त्या पॅनलसोबत आम्ही खंबीरपणे उभा आहोत.
तर आपण बघतो हे या भुली या गावाचे उमेदवार अर्ज भरण्याकरिता मानोरा शहरामध्ये आले आणि त्यांच्या सपोर्टला लागून फुलुमरी या गावाचे अभिषेक चव्हाण हे पण त्याच्या पाठीशी उभं राहून या पॅनलला सपोर्ट देत आहे. असंच या गावाचे भुली या गावाचा विकास व्हावा म्हणून अभिषेक भाऊ फुलुमरून थेट या भुली गावामध्ये आल्यानंतर त्यांना सपोर्ट देत आहे. जी जी महाराष्ट्र.